खूप यक्ष वर्षांनी मी एक अशी भूमिका करते की जी घराघरातली वाटावी आणि मला वाटतं खूप दिवस मी हे स्वप्न पाहत होते की एक तुझी माझी आई वाटावी, आपल्या घरातली कोणीतरी असावी, अशी भूमिका मला मिळाली. स्वप्न तो स्वप्नांचा प्रवास असतो बघ. तर मला असं वाटतं की माझे वडील ना खूप लवकर गेले या जगात. आज मला त्याला वानखेडे स्टेडियममध्ये मॅच बघायला पाठवता आलं असतं, जे मी लहान असताना त्याला वाटायचं पण ते शक्य नव्हतं. जसं म्हणतात की क्या पता कल हो ना हो, तर कल पे मत देखो जो आज है, try and seize the day.
थोडे दिवस आधी ना मी आशुतोषचा इंटरव्ह्यू घेतला, त्याची नवीन मालिका येते. तो म्हणाला की हर्षदाताई तिथे शूट करते, पण ती विचार करत असेल की आशुतोषचं सगळं नीट चालू असेल ना, सगळे नीट इंटरव्ह्यू सुरू असतील ना. नमस्कार, कलाकट्टामध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, लक्ष्मी निवास, आणि माझ्यासोबत आहे श्रीनिवास आणि लक्ष्मी. खूप खूप स्वागत आहे, कसे आहात?
खूप आभार बेबी, खूप छान, खूप छान, खूप एक्सायटेड, कारण नवी मालिका घेऊन येतोय आम्ही.
Thank you. उत्तम, मस्त मस्त.
सो लोकांना ती कशी आवडते, त्याचा काय प्रतिसाद असणार आहे, हे सगळं जाणून घ्यायला आम्ही खूप उत्सुक आहोत.
हर्षदा, तुमच्यापासून सुरुवात करते की Harshada Khanvilkar जेव्हा जेव्हा कुठल्याही मालिकांचे प्रोमो येतात असे दागिन्यांनी भरलेली असते, मोठी रीच असते. पहिल्यांदा मला वाटतं की मध्यमवर्गीय भूमिका तुम्ही साकार
हो, खूप वर्षांनी, खूप यक्ष वर्षांनी मी एक अशी भूमिका करते की जी घराघरातली वाटावी आणि मला वाटतं खूप दिवस मी हे स्वप्न पाहत होते की एक तुझी माझी आई वाटावी, आपल्या घरातली कोणीतरी असावी, अशी भूमिका मला मिळावी आणि मला वाटतं झी मराठीने मला वर्षाखेरी भेट दिली आहे.
आणि तुम्ही तर वाटता म्हणजे बाबा आहेत, म्हणजे तुमच्या डोळ्यातच दिसतंय की जेव्हा ते रिटायर होता तुम्ही, तुम्ही काय सांगाल तुमच्या भूमिकेविषयी?
या भूमिकेविषयी खूप मनात उत्सुकता आहे, कारण एकतर आपण ज्याला गेटअप म्हणतो, एक वेगळं बाह्यरूप, एका वेगळ्या बाह्यरूपात लोकांसमोर येतोय, त्यामुळे इवन तेही कसं वाटतंय, कारण कसं असतं की जेव्हा लोक पहिल्यांदा, जसं प्रोमोमध्ये लोकांनी पाहिलं, अजूनपर्यंत सिरियल पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे पहिलंच इम्प्रेशन असतं ते कसं बाबा हा दिसतोय. तुझं म्हटलं तसं की हर्षदा की बाबा एक इमेज आहे की अशी, तर हाही अरे हा असा म्हणजे काय, त्यामुळे ते एक खूप रिॲक्शन्सवरनं वाटतंय की ते लोकांना एकदा आवडते, त्यामुळे त्याबद्दल एक उत्सुकता डेफिनेटली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लिहिलंच इतकं कॅरेक्टर इतकं छान लिहिलंय, इतकं जसं म्हणजे एक ॲक्टरला असं असतं ना की आम्ही असं बघत असतो की काहीतरी करायला मिळेल, आपण ज्याला काहीतरी मीट म्हणतो, ज्याला की काहीतरी मीटी रोल पाहिजे म्हणा, किंवा काहीतरी त्यात खूप मसाला आहे असं, म्हणजे मिठीचा अगदी आपण अनुवाद नको करूया, पण इंग्लिशमध्ये आपण ज्याला म्हणतो तसं, पण जसं ब तसं भूमिका की त्यात अनेक शक्यता आहेत, अनेक कांगोरे आहेत, अनेक पैलू आहेत, तर अशी भूमिका असल्यामुळे ती करायला मजा येते. आणि त्याचमुळे लोकांना काय वाटेल, लोकांच्या काय प्रतिक्रिया असतील हे जाणून घेतल्या घेण्याकरता सुद्धा खूप उत्सुकता आहे.
आणि स्वप्न दाखवणारी मालिका आहे, स्वप्नांची मालिका आहे. एखादं स्वप्न पूर्ण केलंय का? म्हणजे बरीच स्वप्न तुमची नक्की पूर्ण झाली असतील, पण असं एखादं आठवणीतलं जे खूप इच्छा होती आणि ते पूर्ण झालंय?
नाही, मला असं वाटतं की एक स्वप्न, अ, तो स्वप्नांचा प्रवास असतो बघ. तर मला असं वाटतं की अ, माझे वडील ना खूप अ, लवकर अ, गेले अ, या जगातून. तर मला जेव्हा आत्ता जे जे आयुष्य मी जगते किंवा ज्या प्रकारच्या लोकांना मी भेटते, ज्या लोकांशी माझ्या ओळखी आहेत, अम, ते सगळं पाहायला, अनुभवायला जर माझा पप्पा असता तर खूप मजा आली असती. म्हणजे आज मला त्याला वानखेडे स्टेडियममध्ये मॅच बघायला पाठवता आलं असतं, जे मी लहान असताना त्याला वाटायचं पण ते शक्य नव्हतं. सो आज खूप त्याच्या इच्छा, आकांक्षा, त्याची स्वप्न मला पूर्ण करता आली असती, बट अनफॉर्च्युनेटली तो योग नाही आहे किंवा तेवढ्या माझ्या प्राक्तनात नाही आहे. तर मला एवढंच वाटतं की जे जे मुलं आहेत, ज्यांचे आईबाबा आहेत, अ, त्यांनी आई वडिलांची जी शक्य आहेत ती स्वप्न पूर्ण करायचा खरंच धडाडीने प्रयत्न करावा. कारण अ, जसं म्हणतात की क्या पता कल हो ना हो, तर अ, कल पे मत देखो जो आज है, try and seize the day. So आज आई वडिलांना भरपूर वेळ द्या. त्यांची काही स्वप्न आपल्याला छोटी छोटी पूर्ण करता येत असतील तर ती करा. अ, स्वतःच्या स्वप्नांमध्ये त्यांना सहभागी करून घ्या. अ, कारण आई वडील किंवा आपलं कुटुंब जे असतं अ, तेच सत्य आहे.
अ, मला असं वाटतं की आईवडिलांची काही अ, स्वप्न अशी काही फार अशी मोठी नसतात, त्यांच्या काही फार अपेक्षा नसतात, फार लहान सहान असतात स्वप्न, पण ती त्यांच्याकरता मोठी असतात. बघायला गेलं तर असं ते काही वाटताना आपल्याला वाटत नाही, पण ती त्यांच्याकरता म, खूप मोठी असतात. आणि अम, ती स्वप्न म्हणजे अ, अगदी अ, सगळी अ, मला माहीत नाही, पण त्यातली बरीच अशी स्वप्न त्यांच्या साथीने, कारण त्यांची साथ नसती तर मला असं वाटतं शक्य झालं नसतं, पण त्यांच्या साथीने कुठेतरी अ, मी अम, पूर्ण करू शकलो, पूर्ण करण्याचा अ, प्रयत्न करतोय, हे अ, म- मला असं वाटतं म, माझ्याकरता खूप अ, मोठी गोष्ट आहे. त्यामुळे अ, म, स्वप्न म- प्रत्येकाने बघायला हवे, ती लहान असो मोठी असो, त्यावर विश्वास ठेवा, त्याकरता प्रयत्न करा आणि जसं आम्ही म्हणतो तसं एकमेकांच्या साथीने अ, करा, ती अ, स्वप्न तुमची नक्की नक्की पूर्ण होतील.
नक्कीच. आणि हर्षदाताई, एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही मालिकांमध्ये एक उत्तम आई सासू साकारता, पण तुम्ही जवळपास इंडस्ट्रीच्या मम्मा आहात. आता थोडे दिवस आधी ना मी आशुतोषचा इंटरव्ह्यू घेतला, त्याची नवीन मालिका येते. तो म्हणाला की हर्षदाताई तिथे शूट करते, पण ती विचार करत असेल की आशुतोषचं सगळं नीट चालू असेल ना, सगळे नीट इंटरव्ह्यू सुरू असतील ना, हे सगळं तुम्ही कसं जुळवून घेता?
नाही, काही जुळवायला नाही लागत गं. मी जसं नेहमी म्हणते की अम, मी देवाची खास व्यक्ती आहे, त्यामुळे माझ्या आजूबाजूला कमाल माणसं असतात आणि हे सगळं त्यांना वाटत असतं. बघ, मी विचार करत होते किंवा नाही करत होते, पण आशूला असं वाटतंय की मी असा विचार करत होते, हे त्याचं क्रेडिट आहे, माझं नाही. सो तो खूप प्रेमळ असल्यामुळे त्याला असं वाटतं की समोरचा माणूस पण खूप प्रेम करतो. आणि माझ्या आजूबाजूला खूप कमाल माणसं आहेत गं, माझ्यामुळे काही नाही, ती ती माणसं कमाल आहेत आणि ती सगळी देवानी प्लॅन्ट केली आहेत माझ्या आजूबाजूला.
हम्म, हम्म, हम्म.
नक्कीच. आणि आता मालिका सुरू होते, आत्ता वेळ कमी आहे, आम्ही येऊ सेटवर गप.
नक्की नक्की या, अगदी नक्की या.
नक्की घरी ये. Yes yes
नक्की.
Yes,
आणि आई बाबा म्हणून प्रेक्षक खूप प्रेम देतील तुम्हाला, यात शुभेच्छा.
thank you so much, thank you,
yes yes. तुझ्या आई बाबांवर खूप प्रेम आमच्याकडून.
Thank you.
Thank you, thank you, thank you darling.
thank you.